नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Bagul sir. Bagul sir तुमचं स्वागत करतात आणि आजचा व्हिडिओ एवढा महत्त्वाचा आहे की तुम्ही बघितले, जसे की तुम्हाला व्हिडिओवरती दिसते, भारतातील पहिले भारतातील पहिले India's first. खूपच महत्त्वाचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मी. जरूर शंभर टक्के बघा शेवटपर्यंत, जर तुम्ही स्पर्धा परीक्षा परीक्षांची तयारी करत असाल तर. तर भारतातील पहिले, तर मुलांना चला आपण सुरुवात करूया. भारतातील पहिला वाघांचा, जसे की तुम्हाला दिसतं इकडं, भारतातील पहिला वाघांचा रेडिओ कॉलरिंगचा प्रयोग करणारा व्याघ्र प्रकल्प जर तुम्ही बघितला तरी तो क कुठं आहे? ताडोबा, चंद्रपूर. भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य हिमाचल प्रदेश. भारतातील पहिली इलेक्ट्रिक धूर न सोडणारी बस इथे सुरू झाली, बँगलोर. जसे की तुम्ही बघू शकता. नेक्स्ट क्वेश्चन बघा. भारतातील पहिले नोटा न अधिकार संस्था निवडणुकीत उपलब्ध करून देणारे राज्य महाराष्ट्र. नो नन ऑफ दिस म्हणजे काय? नोटा हे जे असतं ते आपण कोणालाही मतदान करू करत नसतो. भारतातील पहिला घन कचऱ्यापासून ऊर्जा निर्मिती पुणे महानगरपालिका. भारतातील पहिले निर्मल भारत अभियान अंतर्गत शंभर टक्के स्वच्छता निर्माण करणारे देशातील पहिले राज्य सिक्कीम. भारतातील पहिले भूजलासंबंधी कायदे करणारे राज्य महाराष्ट्र. भारतातील पहिली गुप्तवार्ता प्रबोधिनी पुणे. पुढचा क्वेश्चन बघा. भारतातील पहिले अधिकृत ई रिक्षा राज्यात सुरू केले गेले, ते सुरू केले दिल्लीत. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भारतातील पहिले तंबाखूमुक्त गाव सदरहू, नागालँड. भारतातील पहिले झोपडपट्टीमुक्त शहर चंदीगड. भारतातील पहिला cyber defence research centre Jharkhand. भारतातील पहिले ई गव्हर्नन्स धोरण राबविणारे राज्य महाराष्ट्र. भारतातील पहिले प्लास्टिक मतदान ओळखपत्र मतदारांना वाटप करणारे राज्य त्रिपुरा. भारतातील पहिले सी सी टी व्हीचा नगरीत आलेले शहर सुरत. भारतातील प्रथम ई कॅबिनेटचा वापर करणारे राज्य आंध्र प्रदेश. भारतातील पहिले रॅग रॅगिंग विरोधात कायदा करणारे राज्य तामिळनाडू. भारतातील पहिले वायफाय सुविधा देणारे रेल्वे स्थानक बँगलोर. जसे की तुम्ही बघताय, क्वेश्चन्स खूप महत्त्वाचे आहेत. भारतातील पहिले जनसुरक्षा कायदा करणारे राज्य आंध्र प्रदेश. भारतातील पहिले फुलपाखरांना राज्य फुलांचा दर्जा देणारे राज्य महाराष्ट्र. भारतातील पहिला विशेष आर्थिक क्षेत्र सेझ प्रकल्प कांडला, गुजरात. भारतातील पहिले मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे राज्य पश्चिम बंगाल. भारतातील पहिले Right e Services Act R T S pass करणारे राज्य मध्य प्रदेश.
भारतातील पहिले होमिओपॅथिक विद्यापीठ हे आहे राजस्थानमध्ये. भारतातील पहिले प्लास्टिक विद्यापीठ वापी गुजरातमध्ये आहे. भारतातील पहिले बायोटेक विशेष आर्थिक क्षेत्र हडपसर पुणे. भारतातील पहिले आपल्या तरकारी तक्रारी ऑनलाईन दाखल करण्याची सुविधा जनतेला उपलब्ध उपलब्ध करून देणारे राज्य कुठलं आहे? हरियाणा आहे. पुढचा क्वेश्चन बघा, जसे की तुम्हाला दिसतंय, एकच मिनटं. ओके. भारतातील पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा, रायगड जिल्हा, महाराष्ट्र. भारतातील पहिले मुक वृत्तपत्र the Bengal gadget एकोण सतराशे ऐंशीमध्ये सुरू झालं. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र the Bengal gadget. भारतातील पहिले मराठी वर्तमानपत्र दर्पण. भारतातील पहिले हरित शहर आगरतळा, त्रिपुरा. भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र कोणते? मुंबई. भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? जिम कॉर्बेट नॅशनल उद्यान उत्तराखंडमध्ये आहे. भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र दिल्ली. नमस्कार मित्रांनो, परत एकदा सांगतो, आज आपण जो व्हिडिओ घेत आहोत तुमच्यासाठी खास भारतातील पहिले भारतातील पहिले आधारगाव टेमली नंदुरबार. भारतातील पहिले सॅटेलाईट शहर पिलखुवा, जिल्हा हडूप राज्य उत्तर प्रदेश. भारतातील पहिले हरित शहर आगरतळा त्रिपुरा, दुसरे नागपूर. भारतातील पहिली फूड बँक दिल्ली. भारतातील पहिले लोकायुक्त पास बिल करणारे पास करणारे राज्य उत्तराखंड. भारतातील पहिले जैव सांस्कृतिक पार्क भुवनेश्वर. भारतातील प्रत्येक राज्यात महिला न्यायालय स्थापन करणारे पहिले राज्य आंध्र प्रदेश. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिला सौर पवन ऊर्जा प्रकल्प आळंदी. भारतातील पहिले न्यायालय कोलकाता. भारतातील पहिले बाल न्यायालय दिल्ली. भारतातील पहिले महिला न्यायालय आंध्र प्रदेश. भारतातील पहिले पर्यावरण ग्राम इको विलेज काटेवाडी. भारतातील पहिले हवामान संशोधन केंद्र पुणे. भारतातील पहिले अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे राज्य महाराष्ट्र. भारतातील पहिला निर्मळ जिल्हा कोल्हापूर. भारतातील पहिली हॉर्टिकल्चर रेल्वे इथे सुरू झाली भुसावळ. भारतातील पहिली ऑनलाईन ब्रेल लायब्ररी मुंबई. भारतातील पहिले स्थानिक स्वराज्य संस्थेत मतदान अनिवार्य करणारे राज्य गुजरात. भारतातील पहिली संत्रा वायनरी सावरगाव नागपूर. भारतातील पहिले व्यसनमुक्ती साहित्य संमेलन पुणे. भारतातील पहिली ई जी पी एसची सुरुवात अरुणाचल प्रदेश. भारतातील पहिले कृषी विद्यापीठ जी पी एस पंत कृषी विद्यापीठ पंतनगर उत्तर प्रदेश. भारतातील पहिले सोलर सिटी मलकापूर सातारा. भारतातील पहिले मुक्त विद्यापीठ नागपूर. महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ हे महात्मा ज्योतिराव महात्मा फुले कृषी विद्यापीठ.
भारतातील क्रीडा धोरण राबवणारे पहिले राज्य महाराष्ट्र. भारतातील युवा धोरण राबवणारे पहिले राज्य महाराष्ट्र. भारतातील पहिली राष्ट्रीय सागर अकॅडमी चेन्नई. भारतातील पहिले क्रिकेट संग्रहालय ब्लेड्स ऑफ ग्लोरी पुणे. भारतातील पहिले विशेष व्याघ्र संरक्षण दल तैनात करणारे राज्य कर्नाटक. तर हे होते क्वेश्चन्स जे की जसे तुम्हाला दिसत आहेत इकडं भारतातील पहिले. तर खूपच महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्ही दोन तीन वेळेस जरूर बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात राहील की भारतात पहिले काय काय आहेत. आणि हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे तुमच्या येणाऱ्या एक्झामसाठी. कसा वाटला व्हिडिओ जरूर मला कमेंटमध्ये कळवा. अभ्यास करा आणि काळजी घ्या.